हॅलो फ्रेंड्स, मी रोशनी तुमच्या सर्वांचं yummy food recipesमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे fish fryची रेसिपी. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर yummy food recipesला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग बघूया कुणाची फरमाईश आहे ही. इथे आता सर्व मासे व्यवस्थित स्वच्छ झालेले आहेत. तर बापू काय बनवायचं?
तळायचं.
चला तर मग आता fish fry करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. जे वरती आपण कोटिंग करणार आहे त्यासाठी मसाले घेणार आहे मी. इथं बघा मी 1 चमचा घेतलेली आहे धनेपूड, चवीपुरती इथं मी लाल तिखट घेणार आहे. आता इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घेणार आहे, कारण काय होतं की जास्त तिखट झालं तर आमच्यात लहान बाळ आहे ना, मग त्याला खाता येत नाही त्यामुळं. आणि इथं मी घेणार आहे अर्धा चमचा हळद, अजून घेणार आहे अगदी थोडासा गरम मसाला, थोडासा चिकन मसाला आणि इथं आले लसूण पेस्ट घेणार आहे. आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे घरगुती तिखट म्हणजेच लाल मसाला. त्यानंतर घालणार आहे मी याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल. हे माझ्याकडे वनस्पती ऑइल होतं ते मी आता यामध्ये थोडंसं ॲड केलं आहे. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही आपलं जे रेग्युलरचं तेल वापरतात ते वापरलं तरीही चालेल. आता मी याच्यामध्ये बेसनचं पीठ घालणार आहे 2 चमचे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहे, जेणेकरून छान क्रंची असे आपले मासे जे आहेत ते क्रंची होतील. अगदी त्यांचं जे वरची जी लेअर आहे ते अगदी छान क्रंची होईल. आता इथं अजून थोडंसं मी तेल घालणार आहे, कारण मला थोडंसं तेलाची क्वांटिटी कमी वाटत होती, पण मी इथं पूर्ण 2 चमचे तेल वापरलेलं आहे. पहिला 1 चमचा आणि आता 1 चमचा. चला तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याचं एक छान असं हे बघा ह्या कन्सिस्टन्सीपर्यंतच आपण हे जे मसाले आहेत ते छान व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर ह्याच्यापेक्षा जास्त पातळ झालं तर ते आपल्या माशांना व्यवस्थित चिकटणार नाही, त्यामुळं चला तर आता एक मासा घेतलेला आहे. आणि आता इथं जे आपण बॅटर तयार केलेलं आहे किंवा हे जे पीठ तयार केलेलं आहे हे सर्व व्यवस्थित मसाले जे आहेत ते लावून घ्यायचं आहे माशांना. सर्व बाजूंनी व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे माशांना. आणि आता हे पहा अगदी छान असं मासे जे आहेत ते आहेत की नाही आता छान कोट करून एक अर्धा तास ठेवायचे आहेत, जेणेकरून जो आपला पूर्ण मसाल्यांचा फ्लेवर किंवा आपलं जे डाळीचं पीठ वगैरे घातलेलं आहे त्या सर्वांचा जो फ्लेवर आहे तो माशामध्ये अगदी कडकडीत उतरतो आणि छान असे आपले मासे जे आहेत ते तरतरीत मस्त असे होऊन जातात. त्यामुळं तुम्ही हे नक्की एकदा या पद्धतीनं ट्राय करा. चला तर याच पद्धतीनं दुसऱ्याही माशाला छान कोट करून घेऊयात. कोट करून झाल्यानंतर हा जो उरलेला मसाला असतो तो टाकायचा नाही, तो सर्व व्यवस्थित कोट करायचा. आता मच्छी आहे, मासे आहेत, फक्त फ्राय करून तर नाही चालणार ना, मग त्यांच्यासाठी आपण अजून थोडंसं रस्सा वगैरे बनवतोच की, मग त्यावेळेस ह्या रश्श्यामध्ये जो आपला उरलेला मसाला आहे तो सर्व मसाला रश्श्यामध्ये घातला तरीही चालतो किंवा जी आमटी म्हणतो आपण त्यामध्ये घातला तरीही चालेल, अगदी छान होतं.
चला तर आता इथं कोट करून झालेलं आहे. अर्ध्या तासासाठी आपण हे मॅग्नेट होण्यासाठी ठेवणार आहे. चला तर आता अर्धा तास मी ठेवलेलं होतं, पूर्ण मॅग्नेट झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर मी इथे एक तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि थोडंसं तेल घालून छान हे जे आहे ते शालो फ्राय करायचं आहे बरं का, पूर्ण तळायचं नाही आहे, फक्त शालो फ्राय करायचे आहेत मासे. चला तर आता दोन्ही मासे छान व्यवस्थित मी परतून घेणार आहे. हे पहा, अगदी शालो फ्राय करून घेणार आहे. तर आता जरा लगेच पटापट उलटायचं. हे बघा, मी लवकर पलटलं नाही तर थोडंसं करपण्याची शक्यता होती, पण आमच्या पप्पांना म्हणायचं होतं की तोच छान व्यवस्थित भाजलेला आहे आणि त्याच पद्धतीनं मासे भाजायला पाहिजेत, तू थोडंसं कमी भाजलीस, पण काय हरकत नाही, तेही छान छान होतं आणि हाही छान होतो. पण ह्याचा बघा अगदी मी मंद आचेवर भाजलेले आहेत, त्यामुळं कलरसुद्धा छान आलेला आहे आणि खाताना अगदी क्रंची झाले ते. मी पहिल्यांदाच फिशची रेसिपी ट्राय करत आहे आणि तेही fish fryची. तर मग आजोबांकडून जाणून घेऊया.
छान तळलंय.
चला, फ्राय केलेलं तर आवडले.
झुणक्याचं पीठ लावलंय.
ते आपण डाळीचं पीठ लावले ना, ते म्हणतायत की झुणक्याचं पीठ लावलंय. चला तर आता मग टेस्टसाठी देऊयात त्यांच्याकडे.
याला आता खाऊया.
आता गुड्डू काय माझ्या बापूंना काय खाऊ देत नाही, ती स्वतःच पहिला खाणार, सगळं टेस्ट करणार. तिचं झालं की मी मग बाकीच्यांनी खायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित शिजलेलं आहे. ती बघा, ती कशी तोडते तरी इझिली येते ना, अगदी छान शिजले बघा हे. चला, हिला तर आवडलं बघा. मला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.